बरं झालं बाई, पोरीचं चांगलं होऊन राहिलं तुयाल्या. आ नेऊन राहिला तो जवाई, नाही तर माया तर जवाई एकदमच नालायक आहे बाई. आ दुसऱ्याच्या पाठीमागं लागून माय पोरीले सारा किती तरात दिला होत्यानं. आणि आम्ही माय पोरीले घरी ठेवायला तयार आहे, आ सोडचिट्टी घ्यायला तयार आहे, तर माय पोरगी ऐकून नाही राहिली बाई. आणि तूही पोरगी पाय. आ जाऊ दे, जे झालं ते झालं, पण येऊन राहिला आणि जवाई कधी येणार आहे हो? अहो रविवारी का काहीतरी येणार आहे वाटते ते जवाई राणीला घ्यायले. सूरज सांगे मला, सूरज आला होता ना हो घरी, राणीले दोन शब्द समजावून सांगितले त्यानं. काय करावं बाई आता, त्या पोट्टीनं सारं बरबादच केलं स्वतःले. पण आता जाऊ द्या, जमलं इकडून तिकडून मानला तो जवाई. आ त्या पोरीलाही समजावलं, मी नाही समजावलं म्हणा, आता तशी काही करणार नाही ते. ते चांगलं समजावून सांग बाई, करूच नको म्हणा आता तिले काही नखरे. आ त्याच्या मनामनानं वाग म्हणा, चांगला भेटला म्हणा तिले नवरा. त्या पोरीले समजावून सांग, मायबापाच्या घरी किती दिवस टिकणार आहे हो? आ आता त्या पोराचं लग्न व्हायचं आहे म्हणून त्या राहुलचं लग्न होऊ दे बरं, इले 10 वेळा येणं जमते का राणीले? नवऱ्याचं घर जरी दुसऱ्याचं असलं ना तरी नवऱ्याचं घर ते नवऱ्याचंच असते आणि आपल्या हक्काचं असते बाईचं. मग एकदा का चल पोरीचं लग्न झालं का झालं, पोरगी पराईच होते, दुसऱ्याचीच होते ते. मायबापाच्या घरी हक्कानं राहू शकते का? आता त्या पोराचं लग्न व्हायचं आहे म्हणून राहते ते, आणि नंतर चालन का बाई असं? बरोबर आहे ना कौसूबाई, तुम्ही म्हणत आहे ते बरोबर आहे. हे अशी येऊ येऊ राहन त्या रावल्याच्या बायकोच्या समोर, ते बी आमची इज्जत करणार का मग? आता हे राणीच तिच्या सासू सासऱ्याची इज्जत नाही करत आणि ते करणार का आमची इज्जत? बरोबर आहे ना तुमचंवालं, ते बी हिच्यासारखी उठ उठ पळत जाईल मग. म्हणूनच म्हणलं आता यावेळेस ना तिले चांगलं समजावून सांग, डबल कानी इथं कानी अशी तिचंवालं हे घरानं आलंच नाही पाहिजे. नाही नाही, समजली आता कौसूबाई ते समजली. हा एवढं तिच्यावरून बितल्यावर आता करण का ते? आणि करण बाई तर तिले दरवाजात उभं नाही करत आम्ही तसं बी. एक वेळची पाठवणी तिची केली आता. हा हे खरी पाठवणी होय, लग्न तिनं पळून केलं, पण हे आमच्या घरची खरी पाठवणी होय आता. तुम्हाला सांगतो मी, एकदाच तिले पाठवलं का उभंच करत नाही ना आता तिले. हे पा गंगी कशी येऊन राहिली इकडून, तिले ना दुसऱ्याच्या घरचं कसं काय आहे तेच पाहिले पाहिजे. बरोबर कानासा घेऊन राहिली पा, कशी पाहून राहिली तिकडून, ते पा येऊन राहिली.
माय मला येऊन काहून दोघीच्या दोघी चुपचाप राहिल्या हो? काय केलं हो मी ना? माझ्यासमोर गोष्टी नाही करू शकत तुम्ही. काय झालं हो बापा? हा
माझ्यासमोर गोष्टी नाही करू शकत म्हणजे त्या काय भेव पडला का आम्हाला? माझ्यासमोर गोष्टी नाही करू शकत, काहून नाही करू शकत?
हे तर भल्लीच नालायक आहे बाई, उठून उभीच होते भांडाले. सारखं म्हणलं का इकडंच वाटते इले. काहून तर पोरगी घरी आहे म्हणून हिचा दिमाग खराब झाला का तर काय माहीत. हा मा चढवून ठेवलं पोरीले, डोक्यावर बसून ठेवलं आणि पोरगी पाहिली तर अशी एक झाला दुसरा झाला आणि त्या दुसऱ्याच्या घरी नांदून नाही राहिली बरोबर.
चला कौसुबाई, जातो मी. काही मांजर गेली आडवी, आता काही दिवस जाणार नाही माया चांगला. अहो अंता, अहो तुरी सोंगाली येशील काय व? हा हो व, तुया घेऊ का हो, हो का हो? नाही जी, मी नाही येणार कौसुबाई, माया हो का नका घेऊ, मी येणार नाही. चाल बाई गंगा, मी बी जातो ना. कामं गिमं करायचेच आहे हो. मायवाली सून करून राहिली, तिचंही लहानचं पोरगं आहे ना, म्हणून माई सासू अटकलीच, म्हणून बाहेर बोलून राहिली तर. चाल.
हो सुबाई, मी आल्यावर काय तुम्हाला झोमतो का? एवढ्या काऊन भेटा हो मला? मी आल्याबरोबर गोष्टी बंद केल्या. आ ते अंती पळाली शायन्या वानाची आणि आता तुम्ही म्हणता मला काम आहे. आ अशी काय करतो बापा मी?
अहो नाही हो बापा, तू आल्यावरची गोष्ट नाही हो. वेळ झाला होता, ते चाललीच होती घरी आणि मी चालली होती घरात, चाललोच होतो तेवढ्यात तू आली. चाल बापा, जायचं आहे मले, कामं करायचे, वावरातही जायचं आहे, घरचं दारचं करा लागन ना. लहानसं लेकरू आहे मारा घरात, तू राय उभी.
तू तुझ्या मायच्या घरी आहे ना पूजा? हा, मी तर तिथं हवंय नाही. मग तू लढून कोण राहिली? काय झालं? कोण लढून राहिली तू? कोण काय म्हणलं का तुले?
मला तुम्ही घ्यायला या पवनचे पप्पा, मला तुम्ही घ्यायला या. मी तुमच्यासोबत येतो, मी नाही राहत इथं आता. मला घ्यायला या तुम्ही. बाबूले आपण तिकडल्या शाळेत टाकू. मला घ्यायला या तुम्ही आता.
काय झालं मला सांग तसंही. येतो मी घ्यायला येतो, तू जेव्हा म्हणशील तेव्हा येतो. आता येऊ का? आता येऊ का घ्यायले? बाबू कसा आहे? तू हाय कुठं? कुठून बोलून राहिली आणि एवढ्या कमी आवाजात काऊन बोलून राहिली तू? का कुठं आहे कुठं तू?
कोणाला येऊ म्हणते बाई आत्ताच हा? तिचा फोन तर नसन आपल्या त्याच्या बायकोचा, पूजाचा.
कंपनीत आहे मी, कंपनीत आहे पवनचे पप्पा, कंपनीत आहे मी. माय मन नाही लागून राहिले इकडं. मला घ्यायला या तुम्ही. मला आता नका येऊ, उद्या सकाळी घ्यायला या तुम्ही. मला यायचं आहे तुमच्यासोबत.
तुले तर म्हणलं मी चालव चालव पूजा, चालव पूजा. तुले तर कधी नाही आले तयार आहे मी. तू रडून काऊन राहिली मला एवढं सांग. मला हे बेकार वाटून राहिलं, तू लढून काऊन राहिली? काही झाल्याशिवाय तू रडत नाही, काहीतरी झालं. हा, कोण काय म्हणलं तुला सांग.
अमाय बाई, पूजाचाच फोन होय व, पूजाचाच फोन होय. काय म्हणते ते? येतो म्हणते काय का बाप्पा? बरं झालं रे बाप्पा, येऊन राहिली तर चांगली गोष्ट आहे बाई. देवानं बुद्धी दिली बाई तिले. येऊ दे बाप्पा, माया नातू येन.
तुम्ही मला घ्यायला या, तुम्ही मला घ्यायला या, मी येतो तुमच्यासोबत. माय पैसे बी मागून द्या या संदेशाले. मी ना त्याला मायावाले पैसे मागितले तर मायावर काल रात्री त्यानं अरेरावी केली माझ्यासोबत, अंगावर आला तो. मायावाले नाही देत म्हणे पैसे म्हणे तुले. तुम्ही त्याची चांगली काढा.
च्या बहीण माय बिन, तुझ्या संदेशात तुझ्या अंगावर आला आणि कायचे पैसे आहे हो तुझे त्याच्याकडं आणि किती काय पैसे?
6.5 लाख रुपये आहे. घर त्याला दिले होते मी ना. माई पूर्ण सेविंग जेवढी होती ना, बँक बॅलन्स सगळं दिलं मी त्याला. आणि आता त्याला मागू राहिली तर देऊन नाही राहिली ना. मला म्हणते त्याची बायको बी शिवा देऊन राहिली, तोही शिवा देऊन राहिला. माय पैसे देऊन नाही राहिला. मी म्हटलं माय पैसे दे, माय लेकराचे पैसे. मी म्हटलं ते मी चालली जातो तर जाय म्हणते, काय करतं तर करून घे म्हणते. मायवाला म्हणते नाही देत म्हणते, तुझे पैसे आहे नाही म्हणते माझ्याजवळ.
6.5 लाख रुपये दिले तुला त्या संदेशाले? अरे देवा, अहो बयाड तोंडे, 6.5 लाखामध्ये काय नाही होत होतं? हा, अहो किस्तीवर आपलं घर होत होतं एक, मग 2-3 रुपयाचं घर होत होतं आणि तुला 6.5 लाख रुपये देऊन दिले त्याले. हा बाई, माय बिन तर एक रुपया घरात कधी खर्च नाही केला, सारं मीनच केलं. हा, घरदार, किराया, हे ते, खाणं पिणं लेकराचं, आणि तू हे एवढे मोठे पैसे तुनं तुझ्या बापाच्या न मायच्या न भावाच्या याच्यात टाकले. काही वाटते का हो तुले थोडीशी लाज? नवऱ्याचे कष्ट खाल्ले तू न आणि भावाले पैसे दिले एवढे मोठे.
बाई बाई, काय बाई आहे हो हे? भावाचं घर भरलं हा, इले स्वतःचा संसार नाही समजला बाई. एवढं काम कष्ट करून काय फायदा हो? लेकराले नाही न नवऱ्याले नाही, भावाले दिले. वा रे वा. आणि तेही 6.5 लाख. हा, 20-30 हजाराची गोष्ट नाही आहे बाई, 6.5 लाख रुपये दिले ह्या बाईनं. एवढी कशी अनपढ बाई आहे बाई.
ते सारं भिकारी बनवून टाकलं तू ना आणि भावाचं घर भरलं.
अरुणजी, त्याचं लग्न व्हायचं होतं, लग्न व्हायचं होतं म्हणून मी ना त्याला सपोर्ट केला. लहान भाऊ व्हायचा आला बा म्हणलं, कोणती पोरगी देऊन नाही राहिले. माझ्या मैत्रिणीचीच बहीण दिली मागून, ते एवढी नालायक निघाली. घरदार नाही आहे बा म्हटलं त्याले, आपल्याला एक लेकरू आहे, नवरा आहे, त्याचंही भलं झालं पाहिजे न भावाचं, म्हणून मी त्याला घराले पैसे दिले, घर केलं, त्याचं लग्न केलं. हा, तो मायावर येऊन राहिला चढून अजून. त्याला काहीच नाही वाटून राहिलं बहिणीचं. पहिले पूजाताई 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 ना, आता पूजाताईचं काहीच घेणं नाही राहिलं त्याले.
अहो तो तुझ्या भाऊ संदेशा कमी लुचड आहे का लेकाचा? लुचड राहिले. हा, हर वेळेस घरी ये आपल्या रूमवर तर पैसे माझ्याकडून नाही, पेट्रोल पाण्याले पैसे नाही आले, द्या भाऊजी 100, द्या भाऊजी 200, द्या भाऊजी 100. एवढा नालायक आहे होतो. हा, आणि त्याने तुला एवढे मोठे पैसे दिले आणि मला एक शब्द विचारला नाही तुनं. तुझे एक शब्द विचारला नाही नवऱ्याले. नवऱ्याला तू काहीच नाही समजली हो मग तो. लेकाचा खाली पिली होता, काम नाही करे. मी ना माझ्या ओळखीच्या इकडं त्याला कंपनीत चांगला जॉब लावून दिला, जॉब लावाले. आणि तो मले म्हणे माझ्या बहिणीसोबत असं केलं आणि मा बहिणीसोबत तसं केलं लेकाचा. याला याची बहीण याच्यासाठी पाहिजे होती कारण पैसे होते बा म्हणून. नाही, मला माहित नाही लेकाचं. तुम्ही दोघाही बहीण भावानं मला उल्लू बनवलं नाही? हा, त्यांना तर जाऊ दे, तो तसा आहेस होय, पण तुझी अक्कल कुठं गेलती बा?
बरा बोलून राहिला ह्यो. हा, बरा बोलून राहिला.
हा, माय बापासाठी मी ना 4-5 हजार पाठवले. हा, तर तुले जमे नाही, भांडण करे तू माझ्यासोबत. आणि एवढे तुला 6.5 लाख रुपये दिला भावाले. हा, आणि मला पत्ताही लागू नाही दिला, पत्ता लागू द्याले. तरी म्हटलं मी माय बापाच्या घरी हे कसे काय उठून पळते आणि हिचे मायबाप इले कसे काय उभे करून राहिले. चालो बाई घरी, चालो बाई घरी. हा, पाहून घेऊ, ह्या जवळ ठेवायचं नाही. चालो बाई घरी. हा, बहीण पोरीचे पैसे खायले लाज नाही वाटली का तुझ्या मायबापाने त्या भावाले?
मला वाटलंच तुम्ही मला असे बोलान म्हणून तुम्हाला सांगितल्यावर असे बोलान, मला वाटलंच होतं म्हणून सांगत नव्हती मी तुम्हाला. पण आता पैसे तर काढाच लागत ना, तुमच्याशिवाय तो पैसे देणार नाही.
बोलू नाही तर काय करू मी? काय करू? तुला लाज वाटते का? नवरा एवढा कबाड कष्ट करून राहिला होता आपल्या मायबापाला एक रुपया दे नाही. हा, आणि तू भावाच्या याच्यात एवढे मोठे पैसे घातले.
अहो, त्याचं लग्न नव्हतं होऊन राहिलं अरुणजी, घर नसल्याशिवाय कोणी पोरगी देते का हो? म्हणून त्याला घराले पैसे दिले मी ना, त्याच्यानंतर पोरगी दिली ना. हा, आई म्हणे माझ्याकडून काही होत नाही बाई, म्हणे पैसे नाही म्हणे, आई बाबाजवळ तर पैसेच नव्हते, तुम्हाला तर माहीत आहे ना सगळं काही. हा, म्हणून मी ना पैसे दिले.
म्हणून तुला मला बरबाद केलं नाही त्या भावासाठी, माझ्यासाठी, माझ्यासोबत भांडणं करी तू.
तुम्ही मला घ्यायला येता का नाही येत? आता मला मागचं पुढचं नका सांगू की दिले मी ना पैसे, झाली माझी चुकी. तुम्ही पैसे काढून देऊन राहिले का नाही? मला घ्यायला येता का नाही फक्त एवढं सांगा, नाही तर मी दुसरी रूम करतो आणि बाबूले तिथं घेऊन जातो. माझ्या पोराले मी कसंही पोचतो.
येतो ना च्या बहीण माय बीन तर वाऱ्यावर सोडलं का तुम्हाला मी ना? कैचं तर मागं लागलो तू आले मी चालू चालू म्हणून. हा, तुला लय विश्वास होता ना त्या भावावर ना माय बापावर. हा, येतो ना आई मले अजून ठसन गाजून राहिली तू नवऱ्याले. येतो उद्या सकाळी, उद्या सकाळी येतो मी. पण कायले बोलावलं मला इथं? कोणतं काम होतं तुला? काय बोलायचं आहे आता?
असे नका बोलू सागरजी, माझ्याकडून गलती झाली. माझ्या गलतीची माफी मागायला बोलावलं मी तुम्हाला. मला माफी मागायची होती तुमची. मी ना लय बेकार केलं, तुमचं लय मन दुखवलं. आता मी खरंच चांगली राहीन. तुम्ही मला एक चान्स देऊन माझ्यावर लय मोठं उपकार केलं. नाही तर तुम्ही मला सोडचिठ्ठी दिली असती ना तर मला जीव देण्याशिवाय कोणता पर्यायच नाही होता. पण तुम्ही माझ्या भावाचा मान ठेवला, मला न्यायला तयार झाले तुम्ही. त्याच्यासाठी मला भेटायचं होतं तुम्हाला, बोलायचं होतं तुमच्यासोबत.
तुले अजूनही माफ केलं नाही मी ना राणी. हा, तुले काय वाटून राहिलं का मी तुले माफ केलं? तू ना माझ्यासोबत जे केलं ना त्याच्यासाठी तुम्ही कधी माफ करीन मला वाटत नाही तुले. मी तुले माफच केलं नाही. त्या भावाला काही भेट नाही मी, समजलं ना? हा, असं त्या भाऊ कुठच्या कुठचा ये, मला काही घेणं देणं नाही त्याचं. ते सूरज भाऊ सोबत माझे चांगले संबंध आहे. हा, आणि त्याच्या नात्यात आता माझी बहीण देऊन राहिलो. ते ते गई वही करे त्यासाठी म्हणून मी मानलो, त्याच्या शब्दावर मी हे नाही करून राहिलो. त्याच्यामुळे चान्स दिला तुले. आणि चान्स फक्त नावाचा आहे. तू माझ्या घरी फक्त पडून राहशील, तू येशील मायवाला काही घेणं देणं नाही. बायको केली होती मी तुले, हा, माया मतानं लग्न केलं, पण तुला त्याचं काहीच ठेवलं नाही. येतो घरी, येतो मी तुला घ्यायला येतो मी रविवारी. काय आहे तुझ्यावालं सामान बांधून करून ठेवून देतो, येतो घ्यायला. पण फक्त नावापुरतं नेतो मी तुले, तुझ्या आणि माझा संबंध काहीच राहणार नाही.
असे नका बोलू ना सागरजी, नका बोलू असे. एक चान्स दिला तुम्ही मले, आता चांगल्या मनानं चान्स द्या ना तुम्ही, माफ करा मले.
तुझे नाटक आहे ना तुझे राणी, हा, याचा काही असं होणार नाही माझ्यासमोर. हे रडणं भडणं ना तुझ्यावाला घरीच ठेवून देतो तुझ्यावाले याच्या वेळेस, कारण की तिथं नाटकं नाही करायचे माझ्यासमोर. ते कोणत्याच चटीत येणार नाही आता. लढ भड अजून काय करायचं तुले कर, मला काही घेणं देणं नाही. फक्त एखाद्या वस्तूसारखी पडून राहतो माझ्या घरी, बाकी काहीच नाही आहे तुझ्याला संबंध माझ्यासोबत. काही ताणूच नको म्हणते, सगळ्याच्या नजरेतून उतरली ना, कोणाच्याच तर नजरेतून तुझी इज्जत नाही ठेवली, माझी बी इज्जत नाही ठेवली. ये तू, याच आहे ना तुला, ये. हा, पण राय तुला जसं राहायचं तसं. तर माझ्या बहिणीचं लग्न होईपर्यंत सारखी सुधी राहायचो, तिचं लग्न शांततेनं होऊ दे. त्याच्यानंतर तुला कितीक नाटकं करायची ना माझ्या घरी कर. आता मी लय खंबीर झालो आणि त्या नाटकाले नाही पाय तुम्ही काय करायचं तर.
मी असे कधीच बोलत नव्हते सागरजी माझ्यासोबत. आता तर सरळ सरळ धमकीच देऊन राहिले तुम्ही मले.
अहो राणे, फक्त धमकी देऊन राहिलो मी. प्रोफेसर हाव मी, मले बाकीच्या लोकांसारखं वागता येत नाही. अगर माझ्या ठिकाणी दुसरा असता ना तर तुला एवढं झोडपलं असतं का नाही धरून राणे? हा का खूप झोडपलं असतं. एवढं सगळं करू नाही तुझी हिंमत मला भेटाले. हा तुला लाज नाही वाटून राहिली अजूनही?
सगळी लाज आहे मले सागरजी, पश्चातापही आहे, म्हणून तुमच्या पाया पडायला आली मी इथं. मला एक चान्स दिला म्हणून.
मले माफी मागून काही होणार नाही तुझं. तू किती काही माफी मागशील तरी माझ्या लेकरू वापस नाही येणार, समजलं ना? त्याच्यामुळे तुझी माफी आणि हे रडणं आणि भरणं माझ्यासमोर करूच नको तू. सरकी सुधी आली तर घरी सरकी सुधी राह फक्त. चाललो मी आता, मला कॉलेजमध्ये जायचं आहे.
सागरजी खूपच वेगळे बोलून राहिले माझ्यासोबत. हा अशा शब्दात कधीच माझ्यासोबत बोले नाही. त्याचं मन जास्त दुखलं आहे. मी ना कायले असं केलं, मी ना करायच नाही लागत होतं. रागाच्या भरात माझ्याकडून केवढी मोठी चूक झाली. नाही तर सागरजी अशी माझ्यासोबत कधीच बोलत नव्हते. हमेशा प्रेमानं बोले माझ्यासोबत. आज ते माझ्यासोबत चांगले बोलले नाही. ते अजूनही रागातच आहे. त्याचा राग नाही गेला माझ्यावरून.
श्वेता, अय श्वेता, झाडलं का हो बाई अंगण व? हो जी ताई, अंगण गिंगण झाडलं, रांगोळी काढून घेतो थोडीशी. अहो श्वेता, अंता मामीच्या घरी मी आता पाईप आणायला गेलती. आपला पाईप होता ना, हा तर पाईप आणायला गेलती. त्याच्या घरी काम चालू आहे का नाही घराचं, तर त्यानं पाईप नेला होता पाणी मारासाठी. तर पाणी आणायला तर पाईप आणायला गेली बाई. राणी ती वहिनी मस्त मटक मटक करून होती बाई, साडी गिडी घालून. कुठं गेली न कुठं नाही ऑटोत बसून. हा गेली होती बाई ते. मग आणि नेऊन राहायला वाटते सागर नाही तिले. नाही ताई, मला तर काहीच माहित नाही. आईचाही फोन नाही आला आणि मी नाही फोन नाही केला तिले. विचारा लागन बरं. तुम्हाला कोण सांगे? राहुल ना अंता मामी चाय पेत बसल्या होत्या, आम्ही गेलती तेव्हा. त्याच्या गोष्टी चालू होत्या, हे पोट्टीच बदमाश आहे, हे पोट्टीच बदमाश आहे, त्या जवायले काय म्हणा. हा आता हे सरकी सुधी राहिली तर बरं. मला ऐकू आलं बाई त्याच्या. मग मी विचारलं तर मग ते अंता मामी म्हणे काही नाही हो बाई म्हणे, असंच होय म्हणे, राणीले न्याळून नेऊन राहिला म्हणे तो जवाई, तर असंच होय बाई म्हणे. तर त्याच्या घरातल्या गोष्टी आपल्याजवळ कशा करून त्या अंता मामी मला सांगितलं नाही. पण तू विचार बरं त्या माईले फोन करून, खरंच नेऊन राहिला का तर सागर राणीले. आजी नोटीस पाठवला ना सागर दादानं, थोकायला नाही तिची आता नोटीस पाठवला त्यानं. अहो बाई, मी खरंच सांगू राहिली ना श्वेता. आ मी कानानं ऐकलं ना बाई, तर जवाई येन तर असं करू, जवाई येन तर तसं करू, त्याच्यासोबत आता प्रेमानं बोलू. पहिले मी बाहेरच ऐकत राहिली, आ मग अंदर गेली राहून. मी ना ऐकलं ना बाई. आईले फोन करा लागन बरं, मला विचारा लागन तिले. तिले तसं बी 2-3 दिवस झाले मी फोनच नाही केला. करा लागन बरं. काय पाहिजे आईले विचारून पाय, खरं आहे का खोटं आहे तर. हा मला तर वाटते बाई नेऊन राहिला तुझ्या भाऊ, त्याच्या बोलण्यावरून तसंच वाटलं. करतो ना मी दुपारून फोन करतो ना, विचारतो तिले.
नाही तर तिचा मला फोन आला असता जी, असं काही असतं तर. नाही करावंच लागन मला फोन. झाडलं का तुला अंगण? हो जी ताई, झाडलं ना अंगण. काय राहिलं तुझ्यावाला? पाणी आणू लागतं का हापशीवरून मला दोन चार बकेटा? हात दुखून राहिले हो. एक तर नळे लवकर गेले आणि आपल्या घरचं पाणी संपलं बाई लवकरच. बडं बडं पाणी उभडते हो हे दोघंच्या दोघे भाऊ बिचारे. ताई, मी कधी पाणी नाही आणलं जे हापशीवरून. हा, मला आणताही नाही येत जी. हा, पाणी मी लागेच स्वयंपाक गिंपाक करतो लागेच. तुम्ही म्हणाल तर रांगोळी राहू देईन, नंतर काढीन, नाही तर नाही काढली तरी चालते या एखादी दिवस. स्वयंपाक करतो, तुम्ही भरा ना पाणी, माझ्याकडून नाही होईन जी ताई.
<laughs> पाणी नाही आणलं का बाई? हो, तिकडं कुठं हपशी न फपशी नयस राहत असं नाही त्या घरी. <laughs> जाऊ दे, आणतो मी पाणी. कर बाई, तू स्वयंपाक करतो तर कर मग.
मला राग तर नाही आला ना ताई? मी तुम्हाला असं म्हणलं तर पाणी नाही आणू लागत म्हणून राग तर नाही आला ना?
अहो नाही हो, मला काय राग ये ना. कर तू स्वयंपाक कर, मी भरतो पाणी, जाऊ दे, कर.